अंबाजोगाई प्रतिनिधी. राष्ट्रीय महामार्ग लातूर अंबाजोगाई जवळ वाघाळापाटी नजीक ट्रक व कारच्या झालेल्या भीषण अपघातात तीन जण ठार तर तीन जण गंभीर जखमी. अपघाताने चारपदरी रस्त्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐणीवर. गडकरी साहेब आपला शब्द कधी पूर्ण करणार? लातूर रोडवरील वाघाळा पाटी नजीक ट्रक व कारच्या झालेल्या भीषण अपघातात तीन जण ठार तर तीन जण गंभीररित्या जखमी झाल्याची दुर्घटना आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली असून सर्व जखमींची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान या घटनेने लातूर रोडवरील चारपदरी रस्त्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐणीवर आला आहे. याविषयी प्राप्त माहिती अशी की अंबाजोगाई लातूर रोडवरील वाघाळा पाटी नजीक आज सकाळी 7 वाजता लातूरच्या दिशेने निघालेली MH 14 LL 6749 ही स्विफ्ट डिझायर टुरिस्ट गाडी व लातूरहून येणाऱ्या ट्रकचा भीषण अपघात होऊन स्विफ्ट डिझायरचा चक्काचूर झाला. या अपघातात डिझायरमधून प्रवास करणारे तीन जण ठार झाले असून यात फारुख शेख, दीपक सावरे, बालाजी माने यांचा समावेश आहे. तर तीन जण गंभीररित्या जखमी झाले असून शेख अमीन, मुबारक शेख, ऋषिकेश गायकवाड हे सर्व जण गंभीर जखमी आहेत. सर्व जखमीला स्वाराती रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे.